जय सद्गुरु. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak मध्ये सखीनं तुमचं मनापासून स्वागत. सखीनं, आज आपण करणार आहोत दिल्ली स्टाईलचे छोले आणि भटुरे. तर सखीनं, त्याच्यामध्ये मी सिक्रेट अशी कोणती कोणती सामुग्री टाकलेली आहे ते शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि खरोखर ते टाकल्यामुळे सुंदर आणि छान लाजवाब होतात. त्यामुळे या पदार्थाला दिल्ली स्टाईलचा फ्लेवर आलेला आहे. तर चला सखीनं, आपण बनवायला घेऊया. दिल्ली स्टाईलचे छोले बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. कोथिंबीर, चहा पावडर, लसूण, आलं, अद्रक आहे, अद्रकचे मी असे पीसेस करून घेतले, उभा कापलेला कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा आहे. आणि हे आपल्याला चहाची पावडर आहे की नाही ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत, त्याच्यासाठी खास मिळतं. आपला घरगुती तिखट मसाला, मीठ आणि आपण थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी, कढीपत्ता, मसाल्यातली वेलची आणि ही हिरवी वेलची. आणि हे छोले, मी छोले आहेत ना पाच ते सहा तास भिजत ठेवलेले, एकदम छान मऊ बघा अशी भिजलेत, साल निघते की नाही, म्हणजे छोले छान भिजले गेलेले आहेत. आता आपण बघूया भटुरेचं साहित्य. तर हा घेतलेला आहे मी दोन कप मैदा, त्याच्यामध्ये मी घेतलाय चार ते पाच चमचा रवा, तुम्ही बारीक घेऊ शकता किंवा जाडा घेऊ शकता. ही आहे पिठी साखर, हा आहे खायचा सोडा, खायचा सोडा आपण चिमूटभर घेणार आहोत. आणि हे आहे दही, कारण हे आपण दह्यामध्येच पीठ मळणार आहोत. तर हे सर्व होतं आपलं छोले भटुरेचं साहित्य. चला आता आपण दिल्ली स्टाईल छोले करूया. सर्वप्रथम आपण छोले बॉईल करायला घेऊया आणि यामध्ये आपला सर्व खडा मसाला आहे, जो गरम मसाला, तो घालून घेऊया. दिल्ली स्टाईलच्या छोलेमध्ये जो एक काळपटपणा येतो आणि एक चव येते, तर ती चव कशामुळे येते ते आपण बघूया. एक आहे चहा पावडर आणि दुसरा आहे आवळा. तर हे आवळा आहे ना, ते तुम्ही चार पाच असे हे टाकले की नाही तरी पण छान असा मस्त कलर आणि चव छान येते. त्याच्याच बरोबर डाळिंब असतात की नाही, डाळिंबाचे सुके असे दाणे पण मिळतात, तेही टाकले तरी काळा कलर येतो आणि छान चव येते. आपण चहा पावडर घेणार आहोत. जर तुमच्याकडे चहा पावडर नसेल, तुम्हाला नाही टाकायचे असेल तर तुम्ही ऑप्शनला म्हणून आवळ्याचं किंवा अनारदाणे टाकायचे. तर आपण दोन चमचे चहा पावडर घेऊया आता. तर याच्यामध्ये पण घेऊन ना तुम्ही असं लॉक करून, तर दोन चमचे घेतलंय. तर हल्ली हे बघा, हे नवीन असं निघालेलं आहे, असं लॉक करायचं म्हणजे याच्यातली चहा पावडर अजिबात त्याच्यात पडणार नाही छोल्यांमध्ये, पूर्ण लॉक झाल्यावर कुठूनही पडत नाही. खरोखर हे छान आहे. किंवा तुम्ही असं सुती कपडा घेऊन त्याच्यामध्ये पण चहा पावडर बांधून त्याची एक पोटली करून ती ठेवू शकता. किंवा बघा टी बॅग मिळतात, त्याही तुम्ही दोन जरी त्याच्यामध्ये ठेवल्या ना तरी पण त्याच्याने कलर छान काळपट असा येतो. आता आपण हे छोलेमध्ये ठेवूया.
असं नुसतं ठेवून द्यायचं आणि याच्यामध्ये पाणी घालून छोले कसं मऊ आणि छान शिजण्यासाठी आपण एक चिमूटभर, फक्त एक चिमूटभर असा सोडा घ्यायचा आणि याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि चवीनुसार मीठ. आपण मीठ आत्ताच घालून घेणार आहोत, कारण का जेव्हा कुकरला शिट्ट्या होतात ना, छोल्यांमध्ये बरोबर आपलं मीठ मिक्स होतं. आता आपण चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे आपले छोले छान मऊ शिजतील. तर चला सखींनो, आता आपण भटुऱ्याचं पीठ मळायला घेऊया. तर हे दही आहे, थोडंसं आपण दही टाकून घेऊया त्याच्यामध्ये, कारण लागेल तसं आपण दही घेणार आहोत. पिठी साखर, सा-, मी वाटून घेतलेली साखर एक चमचाभर, चिमूटभर सोडा, एक चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ. आता याला आपण छानसं फेटून घेऊया. आणि हे भटुऱ्याचं पीठ आहे ना, शक्यतो दह्यामध्येच मळून घ्यायचं, छान चविष्ट असे लागतात. याच्यामध्ये हा रवा आहे, आपण तीन चमचे रवा घेतलेला आहे, रवा घालून घेऊया. रवा पण आपण फेटून घेऊया, म्हणजे कसं रवा आहे ना याच्यामध्ये छान फुलला जातो दह्यामध्ये, मऊ आणि छान असा मस्त होतो. आता आपला रवा फेटून झालेला आहे. याच्या मेजरमेंटने आपण दोन कप मैदा घेतलेला, जेवढा मावेल तेवढा आपण घेणार आहोत. याच्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा छान भटुरे होतात. तुमच्या करण्यावर आहे, छोटे मोठे असे. छानसं आपण आता मळून घेऊया. हे शक्यतो दह्यामध्येच मळायचं. आता जेवढं दही लागेल तितकं टाकायचं, आणखी लागलं तर आणखीन आपण घ्यायचं. हे बघा छानसं मस्त असं पीठ मळून झालं. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं. हे बघा ना, मऊ असं छान. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत, म्हणजे त्याला एक चमक पण येते आणि पीठ छान मुरल्या जातं, ते चिकट होत नाही, चिकटत नाही असं. हे बघा आता चिकटत नाही अजिबात. थोडंसं असं करून हे बघा त्याला थोडंसं आपण असं करायचं, आतल्या साईडमध्ये मुडत जायचं, त्याला फिरवत राहायचं आणि असा एक गोळा करायचा छानसा आणि तो ठेवून द्यायचा आणि त्याला कपड्याने झाकून घ्यायचं. आणि आता आपण ह्याला अर्धा ते एक तास मुरत ठेवणार आहोत. जितकं जास्त मुरेल तेवढं छान भटुरे होतात. आपण एक तास मुरत ठेवूया.
आपला कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण वाटण काढण्याची तयारी करूया. आपण हा उभा चिरून घेतलेला कांदा आहे, तो कांदा मस्तपैकी फ्राय करून घेऊया. थोडासा लालसर होईल ना असा फ्राय करूया. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. कांदा बघा मस्त छान असा ब्राऊन कलर झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा लसूण घालूया, एक सात आठ पाकळ्या, थोडंसं अद्रक आहे ते घालूया आणि दोन मिनिटाला छानसं परतून घेऊया. टोमॅटो आहे तो थोडासा आपण परतून घेऊया याच्यामध्ये. टोमॅटो आपण छानसा परतून घेतला, आपण काढून घेऊया. पाच मिनिटं हे थंड करायला ठेवूया. आता आपला कुकर थंड झाला, आपण बघूया आणि आपले छोले शिजलेत की नाही बघूया. तर किती छान लालसर काळपट असा कलर आलाय की नाही, मस्त मऊ शिजलेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये चहा पावडर बघूया. बघा ठीक आहे, थोडी पण थोडी पण त्याच्यात पडलेली नाहीये, एकदम छान आहे हे, है की नाही, मस्त की फुलून आले चहा पावडर. आणि आपल्या छोल्यांना कसा बघा काळपट कलर आलाय की नाही, मस्त छान. आता आपलं वाटण पण वाटून झालंय, छोले पण तयार झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. दोन ते तीन चमचे तेल घेऊया, तेजपत्ता, कढीपत्ता, कांदा, बारीक चिरलेला कांदा, कांदा छानसा लालसर होईपर्यंत परतून घेऊया. बघा छानसा मस्त कांदा परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता टोमॅटो घालूया. टोमॅटो छानसा परतून घेऊया. हे बघा कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण हे वाटण वाटलेलं, हे बघा आपण वाटण टाकलेलं की नाही ते आता छानसं परतून घेऊया. एक पाच मिनिटं तरी छानसं तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. छानसं परतून झालेलं आहे. आपण मीठ आधीच घातलेलं होतं त्याच्यामध्ये छोल्यांमध्ये, म्हणून आपण मीठ नाही घालणार आहोत. आपण डायरेक्ट आता आपला घरगुती मसाला घालणार आहोत, एक दोन चमचे, जितकं तुम्हाला तिखट हवं त्याप्रमाणे. आणि याला छानसं परतून घेऊया दोन मिनिटं. जेव्हा आपण मसाला टाकतो ना वाटणामध्ये तेव्हा लगेच परतायचं, नाही तर काय होतं मसाला लगेच लागतो खाली. मसाला आपला छानसा परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये छोले घालून घेऊया.
गरम मसाला आपण टाकलेला की नाही, किती सुगंध बघा छान येतोय त्याचा. आता याला एक पाच मिनिट आपण शिजून देऊया. हे बघा, याला छानशी मस्त उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ना मस्त सिक्रेट असा एक मसाला टाकूया, तो म्हणजे किचन किंग. याच्यामुळे स्वाद आणखीन छान लज्जतदार होतो मस्तपैकी. एक चमचाभर आपण टाकूया त्याच्यात. आता आपण बारीक गॅस करूया आणि पाच मिनिटं याला शिजत ठेवूया, म्हणजे आपले सर्व मसाले ह्याच्यामध्ये मिक्स बरोबर होतील. आता आपण बघूया आपले छोले तयार झालेत की नाही. तर चला, बघ किती छान कलर आलाय, सुगंध खूप सुंदर येतोय. बघा ग्रेव्ही सारखं झालंय की नाही. आणि जर तुम्हाला आणखीन घट्ट हवं असेल याच्यामध्ये, पण भटुऱ्यांबरोबर थोडंसं पातळ छान लागतं, नाहीतर काय करायचंय, छोले असतात की नाही थोडंसं याला असं दाबून घ्यायची, मग आपल्याला एक घट्टपणा येतो त्याच्यामध्ये. आता आपण याच्यावरती फोडणीचा एक मस्तपैकी तडका देऊया. तर एक चमचा तेल, त्याच्यामध्ये कढीपत्ता, त्या थोड्याशा कट केलेल्या मिरच्या आणि हे आपण कट केलेलं असं उभे कापलेत बघा, हे आल्याचे तुकडे आहेत की नाही अद्रक, ते उभं कटिंग केलेलं आहे. तर अद्रक थोडंसं, कारण याचा अद्रक आहे ना वरतून फार छान स्वाद येतो त्याचा. तर याच्यावरती मस्तपैकी छोल्यांवरती फोडणी टाकून घ्यायची. ही आपली कोथिंबीर आहे बारीक कट करून घेतलेली, त्यावरती घालून घ्यायचं. इतकं सुंदर आणि छान दिसतं बघा, आणि खायलाही तितकेच टेस्टी लागतात हे. आता आपण बघूया, आता एक दीड तास झालेला आहे. हे बघा, आता हे पीठ घ्यायचं, थोडंसं असं मळून घ्यायचं. तुम्ही जास्त वेळ ठेवलं ना एक तीन चार तास, तर मग थोडं आंबट व्हायला लागतं ते. आता बघा किती मऊ आणि छान झाले. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक गोळा घ्यायचा असा तोडून आणि नंतर हे असं आतमध्ये घेत जायचं, म्हणजे ते छान फुलतात भटुरे आपले. आणि मग खाली असं करायचं गोल. आता थोडंसं आपण तेल लावायचं, एक दोन थेंब, आणि हे असं लाटायला घ्यायचं.
तुम्ही पीठ पण लावू शकता, पण काय होतं पीठ माहितीये, पूर्ण याच्यामध्ये ना तेलामध्ये ते पसरलं जातं. पण असंच आपण छानसे भटुरे लाटून घेऊया. मैदा असतो की नाही, मैदा काय करतो माहितीये, पूर्ण आपण जितकी मोठी लाटू ना तितकी ती पूर्ण आकसून घेतो मैदा, छोटी छोटी होत जाते. मग कडा अशा लाटून घ्यायच्या छानपैकी. आता बघा आपण किती मोठी लाटली की नाही, ते थोड्या वेळाने तुम्हाला दोन मिनिटात लगेच बारीक दिसणार आहे बघा. बघा जास्त जाड पण नाहीये, जास्त पातळ पण नाहीये. कधी पण भटोरे आपण तळणार तर त्यावेळेस काय तेल छान उकळलेलं पाहिजे. आणि भटोरा कसा टाकायचा बघा, असा उचलायचा.
आज माहिती रेडी काय झालं? रेडी. हा, सांगतो थांबा.
आता दुसरा एक दाखवते. असा गोळा घ्यायचा मस्तपैकी, त्याला असा पूर्ण आतमध्ये घ्यायचा असा, आणि पेढ्यासारखा गोल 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 करून घ्यायचा. ही कोथिंबीर आहे, फक्त पानं घ्यायची, बिलकुल देठं त्याला घ्यायची नाहीत. आणि कोथिंबीरीची पानं अशी थोडीशी लावायची आणि लाटून घ्यायचं. आता आपण तळण्यासाठी घेऊया. आणि कधी पण भटोरा तळताना गॅस मोठाच ठेवायचा, बारीक नाही करायचा. बघा कोथिंबीर लावल्यामुळे किती हिरवं छान वाटायला लागले. आणि आता पलटी करून घेऊया. दिल्ली स्टाईलचे आपण बनवलेले छोले भटुरे आपण आर्यनला देऊया आणि विचारूया कसे झालेत ते.
Thank you.
खा आणि मला सांग.
हम्म. हे दिल्ली स्टाईलचे छोले भटुरे खूपच लाजवाब झालेले आहेत. Thank you.
Welcome. आपण दिल्ली स्टाईलचे मस्त टेस्टी असे छोले आणि भटुरे केलेले आहेत, तर तुम्ही सुद्धा असे ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही पहिल्यांदा हे चॅनल बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.